वेळ आली आहे एलिमिनेशनची. प्रेक्षकांच्या मतानुसार निकी आणि अरबाज, आपण डेंजर झोनमध्ये आहात. या आठवड्यात घराबाहेर जाणाऱ्या सदस्याचे नाव आहे.
कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन 5वे पहिल्या दिवसापासूनच चर्चेचा विषय आहे. बिग बॉसच्या घरात आता पुढे जाण्यासाठी चुरशीची लढाई सुरू झाली आहे. या आठवड्यात पार पडलेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये त्याचे पडसाद पाहायला मिळाले. यावेळी घरातून कोण बाहेर पडणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये निर्माण झाली आहे. या आठवड्याच्या नॉमिनेशन टास्कमध्ये निक्की तांबोळी, अरबाज पटेल, सूरज चव्हाण, वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर या आठवड्यात नॉमिनेट झाले आहेत. नवीन वोटिंग ट्रेंडमध्ये धक्कादायक निकाल समोर आले आहेत. कुणाला मिळाली जास्त मते आणि कोण आहे पिछाडीवर, जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. सध्या सोशल मीडियावर बिग बॉसचा नवीन एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. हा प्रोमो प्रचंड व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये झालेल्या स्पर्धक या प्रोमोमध्ये नॉमिनेट झालेले स्पर्धक एका लाईनमध्ये उभे आहेत व यामध्ये बिग बॉस जाहीर करते की कोण सेफ झोनमध्ये आहे व की कोण रेड झोनमध्ये आहे, हे पाहणं प्रेक्षकांना मजाच येणार आहे. पण यामध्ये सेफ प्लेअर आहेत जान्हवी किल्लेकर, वर्षा उसगावकर आणि सूरज चव्हाण. सूरज चव्हाणसुद्धा यावेळेस सेफ झोनमध्ये आहे व रेड झोनमध्ये आहेत जे महाराष्ट्राचे वैतागून गेलेले प्लेयर्स म्हणजे निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल हे दोन प्लेयर आहेत. यामध्ये आज पाहायला मिळणार आहे की आपल्याला या दोन्ही प्लेयरपैकी कोण बाहेर जाणार आहे, अरबाज पटेल की निक्की तांबोळी घराबाहेर जाणार आहे. पण सगळ्यात जास्त चान्सेस आहेत की अरबाज पटेल हा बिग बॉस घरातून बाहेर जाणार आहे, हे सर्व प्रेक्षकांना माहीतच आहे. त्यामुळे आजच्या भागामध्ये कोण बाहेर जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.